आता आजी करणार आहे लोखंडाच्या तव्यावरती पिठले आणि इकडं ऑलरेडी भाकर करून ठेवलं आहे त्यांनी. आता अडीच तीन वगैरे तेल टाकले.
काय देऊ चार चिटली मिरची
इथं मिरच्या कापून ठेवल्या आहे बारीक हिरव्या हिरव्या छोट्याशा,
एवढी बिस्किट वाजवली
त्या टाकायच्या तेलामध्ये लगेच.
चाळीस रुपयाची जिरे काय.
आजी आता जिरे टाकीत आहे अंदाजानुसार. पिठलं मस्तपैकी होणार आहे आपलं लोखंडाच्या तव्यावरती जन जनीदार पिठलं. थोडीशी हळद घेतली अर्धा चमचा आणि मिरच्या चांगल्या लाल परतून द्यायच्या. मीठ टाकायचं ना आजी लगेच,
लई.
मीठ जवळजवळ एक चमचा टाका. आणि चुलीवरती आपले पिठले वर राहिले, ते पण आजीच्या हाताचं. आता हे डाळीचं पीठ आहे. डाळीचं पीठ आजी एका वाटीमध्ये पाणी टाकून मिक्स करून घेत आहे.
नाही म्हणा होय.
ते पीठ बीट टाकून झाल्यानंतर आता तव्यावरती पिठल्याचं डाळीचं अजून पाणी वाढवत आहे. पूर्ण तवा भर होणार बघा. चवीला पण खायला खायला पण चव असते या पिठल्याला. अजून त्याच्यात मध्ये पाणी टाकायचंय, मग ते चांगलं उकळून दिलं का ते ते घट्ट होतं, मग चव येते त्याला, आरक उतरवतो त्याचा. आता आजी अजून थोडं पाणी वाढवत आहे बघा
शिजायला.
शिजण्यासाठी पिठलं.
बस झाला आता. मस्त आता होईल.
अजून थोडी सुकं टाकायची ना.
आणि पाणी टाकल्यानंतर जवळजवळ आता पाच चार पाच मिनिटं चांगलं गरम होऊन द्यायचं तव्यावरती,
हा.
वंशीचं करते का?
म्हणजे चांगलं शिजलं पाहिजे आणि कच्चं नाही राहिलं पाहिजे.
कालवण घ्या. देतो का पाहुणा कालवण पाय बरं. हं. करायचं.
हे चुलीवरती चालू आहे आता चांगलं. आता बघा उकळे येऊ राहिले त्याला थोडं थोडं तव्यावरती.
हम्म. बस बस बाजू
घ्या ना.
बस. अरे.